नमस्कार भारत, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहत आहात बहुजन आवाज. आज आपण उपस्थित आहोत महाराष्ट्रातील दिग्रस शहरामध्ये आणि माझ्यासोबत येथे शेतकरी संघटनेचे नेते सुरेश भाऊ गावंडे उपस्थित आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
<laughs> धन्यवाद, धन्यवाद.
सर, एकूणच महाराष्ट्रामध्ये जे राजकारण चाललेलं आहे, उलथापालथ होत आहे आणि फोडाफोडीचे राजकारण आणि या राजकारणामध्ये शेतकऱ्यांना कुठेही कवडीचा भाव दिला जात नाही किंवा शेतकऱ्यांविषयी कोणतीही जाणीव नाही. आपल्याला काय वाटते?
याबाबत सांगायचं म्हणजे राजकारणातनी कोण कुणीकडे आहे काही सांगता येत नाही. काल होता आज नाही आहे अशी परिस्थिती आहे. आणि शेतकऱ्याविषयी म्हणावं तर शेतकऱ्याविषयी कोणी प्रश्न मांडायला तयार नाही. काही कोणाला काही त्याचं पडलंच नाही. आपल्या खुर्चीचं पडलं आहे. खुर्ची सत्ता कशी मिळते, कुणीकडून काय होते याबद्दल हे अपेक्षित लोक आहे. पण आपण शेतकरी हा उदासीन झाला आहे. शेतकऱ्याबद्दल प्रश्न मांडायचा म्हणजे काय मांडावं, काय बोलावं या सरकारला समजायला लागलं नाही. आणि हा शेतकरी वाऱ्यावर सोडला आहे एक प्रकारचा, म्हणजे शेतकऱ्याबद्दल आवाजच नाही. अशी कंडिशन शेतकरी झाली आहे.
दिल्लीमध्ये आणि हरियाणा पंजाबच्या बॉर्डरमध्ये शेतकऱ्यांचे आंदोलन होत आहे. दिल्लीच्या रामलीला मैदानावर सुद्धा टिकैत जे नेते आहे शेतकऱ्यांचे, त्यांनी आंदोलन पुकारलेलं आहे आणि हरियाणा पंजाबच्या बॉर्डरवर सुद्धा बरेच दिवसापासून आंदोलन झाले आणि होत आहे. त्या ठिकाणी आंदोलनकार्यांना बरेचसे अडथळे निर्माण केले जात आहे सरकारकडून. जागोजागी खिळे रोवल्या जात आहे, ड्रोनद्वारे हल्ल्या केल्या जात आहे किंवा रबराच्या गोळ्या मारल्या जात आहे किंवा त्यांच्यावर अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या जात आहे. अशा प्रकारचे अनेक अडथळे निर्माण केले जात आहे आणि दिल्लीमध्ये त्यांना येण्यास बंदी करण्यात आलेली आहे. मग शेतकऱ्यांनी कोणाकडे आवाज उठवावा, कारण दिल्लीमध्ये येण्यास त्यांना बंदी केलेली आहे. तर काय वाटतं आपल्याला सरकारच्या या धोरणाविषयी? आपण हुकुमशाहीकडे जात आहोत?
सरकारचं धोरण म्हणजे हुकुमशाही धोरण आहे एक प्रकारचं. म्हणजे बॅरिकेड्स लावणं, तारा कंपाऊंड लावणं आणि ड्रोननं हे फेकणं, हल्ले करणं, ड्रोननं हल्ले करणं हे कशाचं लक्षण आहे? हे भारत पाकिस्तानचं युद्ध आहे जशी परिस्थिती निर्माण केली या सरकार.
हो, त्या सीमेवर सुद्धा ताराचे कुंपण केलेले आहे, ज्याप्रमाणे सरहद्दीवर कुंपण असते त्याप्रमाणे.
त्याप्रमाणे म्हणजे भारत पाकिस्तानचं युद्ध चालू आहे का काय अशी शंका येते. आणि या सरकारनं शेतकऱ्यावर जो हल्ला केला, सरकार जर शेतकऱ्यावर जे हल्ला करत आहे आणि याचा अर्थ असा आहे का शेतकऱ्याला पुढं जाऊच नाही.
पुढं मागणी मागूच नाही. शेतकऱ्यांना असा अन्याय असा करावा का? हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि
संविधानिक पद्धतीने शेतकरी आपले म्हणणे सरकारला सांगण्यासाठी दिल्लीकडे जात आहे, पण त्यांना मार्ग अडवत आहे.
संविधान राहिलंच कुठे? संविधानाने ठेवलंच कुठे? संविधानाचा पूर्ण पालापाचोळा केला आहे ना. संविधान म्हणावं तर संविधानानं जायलाच पाहिजे. संविधानानं आपलं म्हणणं मांडायचा अधिकार आहे, पण यानं अधिकार ठेवलाच कुठे? संविधान ठेवलंच कुठे? असं याची परिस्थिती हुकुमशाहीकडे जात आहे. हुकुमशहाचा राजा राजा म्हणावं तर हुकुमशहा आहे, तर मोदी हा कसा हुकुमशहा आहे. हुकुमशहा या असल्यामुळं हा काहीच चान्स देत नाही कोणाला, जायची याची बोलायची मुभा नाही आहे. आणि ह्या मुभा नसल्यामुळं आणि सरकार शेतकऱ्याविषयी उदासीन असल्यामुळं याला शेतकऱ्याचा आवाज मुस्कटदाबी केली आहे, पूर्ण शेतकऱ्याची मुस्कटदाबी केली आहे. आणि
अर्थातच आपण म्हणत आहात की हे सरकार हुकुमशाहीकडे जात आहे आणि अर्थातच बऱ्याचशा लोकांची सुद्धा तशीच प्रतिक्रिया आहे की सरकार शेतकऱ्यांचे म्हणणे ऐकून घेत नाही आणि हुकुमशाही करत आहे, अशा प्रकारचं बऱ्याचशा लोकांचं म्हणणे आहे. सर, येत्या आगामी काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका लागतील. आजच जमलं तर आचारसंहिता लागू होतील आणि येणाऱ्या काही काळामध्ये लोकसभा 2024च्या निवडणुका होतील. आपल्याला काय वाटतं, यावेळेस जे सरकार येतील, कोणतंही सरकार येवो, शेतकऱ्याविषयीची जाणीवा ठेवेल का? आणि शेतकऱ्यांना खरोखर आपण जगाचा पोशिंदा म्हणतो, पण शेतकरी हा उपेक्षितच आहे. शेतकऱ्यांना हमीभाव मिळेल का किंवा शेतकऱ्यांचं कोणतरी तारणहार निर्माण होईल का?
काही वाटत नाही. सरकार शेतकऱ्याविषयी फार उदासीन आहे. आता हे जी गटबाजी जुमलेबाजी चालू झाली आणि भाजप सेना आणि काय पार्ट्या फुटल्या, काय पार्टीचा काही अंदाजच नाही. आणि ह्या सर्व अंदाजाहून असं वाटते काय लोकसभेला या लोकांना शेतकऱ्यांना तरी कमीत कमी जे शेतकऱ्याचा खरा खानदानी पोरगा आहे त्यानं या भाजपला मतदान करू नये आणि याविषयी आपला निषेध नोंदवला पाहिजे. मी तर जाहीर निषेध करतो. याचा तार कंपाऊंड हे ते लावणं म्हणजे काय, कशाचं लक्षण आहे? सर्व लक्षण खराब आहे. याच्यामुळं असं वाटते का येणारं सरकार काही भाजपचं येईल नाही येईल शंका आहे, पण सर्व अतिक्रमण आंदोलनाचं यानं दिशा बदलून टाकली. यानं सर्व म्हणजे सर्व हुकुमशाही चालली आणि तार कंपाऊंड बॅरिकेड्स आणि विमानातून ड्रोन हल्ले करणं, हे पाण्याचा फवारा मारणं, हे कशाचं लक्षण आहे? हे सर्व लक्षण अवगुण म्हणजे हा हुकुमशाहीचा मार्ग आहे.
आणि हुकुमशाहीचा मार्ग असल्यामुळं हुकुमशाहीच्या मार्गातून काहीच निष्पन्न होणार नाही. मेरी मानो वो पूर्व दिशा. भाजप सरकार असं आहे का मोदी सरकार का मेरी मानो पूर्ण दिशा. आणि यामुळं शेतकरी अपेक्षित आहे, उपेक्षित आहे आणि सामान्य जन हे उपेक्षित आहे. या देशात फक्त दोघांचे नादुरुस्त येले आहे. हे दोघं म्हणजे सामान्य जनता आणि उपेक्षित माणूस शेतकरी हा कष्ट करून काही मिळत नाही. ह्या दोन गोष्टीसाठी फार खंत वाटते.
निश्चितच आगामी काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका येतील आणि कुठल्याही प्रकारचं सरकार येवो, कुठल्याही पक्षाचं सरकार येवो, परंतु शेतकऱ्याच्या जाणीवा ठेवल्या पाहिजे अशी त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. आणि सध्या स्थितीतलं सरकार हे हुकुमशाहीकडे जात आहे अशा प्रकारचा सुद्धा आरोप केलेला आहे. धन्यवाद, आपण आमच्याशी बातचीत केली त्याबद्दल आपले मनापासून आभार.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. आपण आपली प्रतिक्रिया जरूर द्या. आपल्याला संपूर्ण या बातचीतवर काय वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहा. नमस्कार.